नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रत्येक शेतकरी वाट बघत आहे आता पीक विमा कधी मिळणार, परंतु पीक विम्याची तारीख आता जाहीर झालेली नाही. परंतु पीक विमा शेतकऱ्याला सांगितलं होतं की तुम्हाला त्या ठिकाणी अनुदान प्लस पीक विमा त्या ठिकाणी तुम्हाला सदतीस हजारापर्यंत मिळेल. म्हणजेच की अनुदान एक हेक्टरी दहा हजार रुपये आणि अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये दिल्यानंतर पीक विमा सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी अशा प्रकारचं देण्यात येईल असं राज्य सरकार राज्य सरकार म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी दहा हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळालं. मग आता दहा हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळालं, काही बागायती असतील त्यांना जास्तपैकी मिळालं आहे, पण सरासरी दहा हजार रुपये हेक्टरी कोरडवाहूला मिळालेलं आहे. मग आता दहा हजार रुपये हेक्टरी काही लोकांना हेक्टरी सहा हजार चार हजार रुपये मिळालं. आता त्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असं सांगितलं आणि लोकांना फसवण्याचं काम त्या ठिकाणी झालं. मग आता लोकांना अपेक्षा लागली आहे की त्या ठिकाणी आता पीक विमा तरी लोकांच्या खात्यामध्ये जमा होईल आणि लोकांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला कुठंतरी फायदा होईल अशा प्रकारचं प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. परंतु शेतकरी जरी विचार करत असला, शेतकरी जरी त्या गोष्टीवर आधार आधारावर बसला असला तरी त्या ठिकाणी शेतकऱ्याचं कुठंही अद्याप देखील अद्याप देखील शेतकऱ्याला ते मिळालेलं नाही. मग आता पीक विमा कधी मिळणार हेच विषयावर आता बोलणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पीक विमा लवकरच मिळणार आहे. मग हा पीक विमा बावीस तारखेच्या नंतर तुमच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होईल. ह्याचं कारण मित्रांनो, महाराष्ट्राचं बजेट आहे. बजेटमध्ये काही तरतूद केल्या जातील आणि तो निधी वितरित केला जाईल. कारण महाराष्ट्र शासनाने कंपनीला जो निधी दिला नाही तो निधी दिल्या दिल्यावर त्या ठिकाणी महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाचा जो निधी असतो तो पूर्णपणे कंपनीला पोहोचल्यानंतरच त्या ठिकाणी तुम्हाला हा रक्कम मिळणार आहे. मग बरेच शेतकरी विचारतायत की मला किती मिळेल, बीडमध्ये किती मिळेल, धाराशिवला किती मिळेल, नागपूर विभाग असेल, चंद्रपूर, धाराशिव, लातूर, तसेच मराठवाड्यातील असेल, पुणे जिल्हा असेल, कोकण विभाग असेल, असे बऱ्याच जिल्ह्यामध्ये आता प्रश्न विचारतायत की पीक विमा आम्हाला किती मिळेल. तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या त्या घटकानुसार आणेवारीनुसार मिळणार आहे. तर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये पन्नास पेक्षापेक्षा कमी आणेवारी लागलेली आहे. धाराशिव असेल, लातूर असेल, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, असा प्रत्येक जिल्ह्यामध्ये, नांदेडमध्ये सुद्धा त्या ठिकाणी हिंगोली, नांदेड सगळे जिल्हे आले. तर त्याच्यामध्ये पन्नासपेक्षा पेक्षा कमी लागल्यामुळं त्या ठिकाणी सतरा हजार रुपये हेक्टरी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्याच्यामुळं मराठवाड्यामध्ये सतरा हजार पाचशे टक्के मिळणार आहेत, परंतु इतर जागेवर किती मिळणार अशा प्रकारचंही शेतकऱ्याच्या मनामध्ये संभ्रम आहे. तर इतर जागेवर देखील त्या ठिकाणी त्यांचा पीक विमा लवकरच जमा होणार आहे. बावीस तारखेच्या नंतर त्या ठिकाणी प्रधानमंत्री फसल बीमा योजना अधिकृत पोर्टल आहे, त्याच्यावर तुम्हाला तुमचं स्टेटस शो करण्यात येईल. त्या ठिकाणी तुमचं दिसेल की त्या ठिकाणी तुमची रक्कम किती जमा होणार आहे. अशा प्रकारचं स्टेटसचा दिसायला चालू झाल्यानंतर आठवडाभरात तुमच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे.
ही सगळ्यात मोठी माहिती आहे आणि ही माहिती कृषी विभागामार्फत मिळालेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला आता पीक विमा लवकरच मिळणार आहे, कारण उंबरठा उत्पन्न असेल, सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चाचपणी झालेली आहे. त्याच्यामुळे लवकर हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवा आणि हो, आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.